भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक प्राप्ती केली आणि प्राप्ती करून ही भगवत कृपा आपल्याला सेवकांना फुकट अशी वाटून दिली. या भगवत कृपेचे महत्व ज्या सेवकांना समजलं, त्या सेवकांनी तत्वसाहेबा नियमाचे पालन केलं आणि एका कार्यकर्त्याकडून मार्ग घेतला. आपला हा मार्ग सत्याचा आहे, मर्यादेचा आहे, प्रेमाचा आहे. ज्याला शिकवणूक समजली त्या सेवकाचे दुःख दूर झाले. आपण मार्गात येण्याच्या आधी आपण किती दुःखी होतो या गोष्टीची सेवकांनी आठवण केली पाहिजे. आपण या मार्गामध्ये दुःखी कष्टी लोक जुळलेले आहेत, ज्यांना क्षयरोग होते, टीबी होती, असे महारोगी होते, ते सुद्धा या बाबांनी अशा गरीब लोकांना जागृत करण्याचे असे महान कार्य केले. आणि बाबाच्या कृपेमुळे आपण जुळलेलो, ही बाबाची कृपा जी आपल्याला मिळालेली आहे, आपल्याला मार्गदर्शन करू, आपल्याला कोणत्याही मार्गदर्शकाने आपले पैसे न घेता निष्काम मानव सेवेनं आपल्याला सेवा दिलेली आहे. आणि याचे चांगले असे उदाहरण आपल्याला मार्गदर्शकांनी बावनकरजी, रुपजी बावनकर यांनी आपल्याला उदाहरणद्वारे समजून दिलेलं आहे की भगवत कृपा ही मानवामध्ये आहे आणि मानवाला मानवासारखे वागलं पाहिजे. आणि परमेश्वर कुठं आहे? परमेश्वर हा मानवामध्ये आहे, नर आणि नारीमध्ये जिवंत आहे, आत्म्याचा सहवास आहे आणि या आत्म्याला आपण ओळखलं पाहिजे. जर आपण कुठेही सेवक भेटले तर सेवकांनी सेवकासोबत मर्यादेनं बोललं पाहिजे, प्रेमानं वागलं पाहिजे आणि नमस्कार घेतलं पाहिजे. सत्य, मर्यादा, प्रेमाची ही शिकवणूक आहे. सत्य बोलणे म्हणजे काय? खरं बोललं पाहिजे. मग कोणताही सेवक असो किंवा इतर मानव असो, त्याच्यासोबत तुम्ही खरे व्यवहार करा. खऱ्यामध्ये शक्ती आहे आणि आपल्या जे आपल्या आत्म्यातून शब्द जे निघतात तेच खरे शब्द आहे. बाबाने सत्य, मर्यादा आणि प्रेम ही शिकवणूक दिली आहे, तत्व शब्द नियम दिलेले आहे. मार्गदर्शकाकडून आपल्याला काय मिळालं? सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना. जी सकाळची विनंती आहे त्याचे सारांश आपल्याला सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये दिलेले आहे. मग आपण सकाळी विनंती केल्यानंतर मग आपण विनंतीप्रमाणे वचन दिलेलं आहे, वचनाप्रमाणे आपली वागणूक असेल तर सगळं काही मिळते. वागणूक चुकली तर आपल्याला दुःख येतात आणि मग दुःख जर मी चुकलो तर माझ्यामुळे येतील आणि मग आपण मार्गात म्हणजे बदनाम न करता आपण आपली चूक ही कबूल केली तर परमेश्वर हा आपली चूक सुद्धा माफ करतो आणि आपले दुःख दूर करते. म्हणून आपण सेवकांनी जे शिकवणूक आहे, शिकवणूकप्रमाणे वागले आणि बाबाचे जे नियम आहे तंतोतंत जर पालन करा आणि सत्य प्रेमाने वागा आणि जे चर्चा बैठक होत असते तिथं आपण अवश्य गेलं पाहिजे. चर्चा बैठकीमध्ये अनेक सेवक येत असतात आणि त्यांचे आपल्याला मार्गदर्शन लाभते आणि त्यांचे अनुभव मिळतात. अनुभवातून आपल्याला सत्य बोलण्याची, वागण्याची आणि मर्यादित राहण्याची शिकवण मिळते. आणि हा एक भगवंताचा कार्य आहे. जिथं कुठं भगवंत कार्य होत असतील तिथं अवश्य गेलं पाहिजे आणि सेवकाचे, मार्गदर्शकाचे आपल्याला बोल ऐकायला भेटतात आणि याच्यामुळे आपल्याला परमेश्वरी रूप, परमेश्वर सुद्धा मिळते. परमेश्वराची ओळख ही बाबांनी करून दिलेली आहे, ती जागृत करा आणि सेवकांना जागवा आणि जे कोणी दुःखी कष्टी असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही हे मार्गाची प्रचार करा, प्रसार करा. ही बाबांनी शिकवण दिलेली आहे आणि शिकवणीप्रमाणे तुम्ही वागा, आम्ही वागू. आणि मंच खूप मोठा आहे, बोलायला गेलं तर खूप काही आहे आणि बोलते पण आहे. त्याच्यामुळे इथे बोलणाऱ्यांनी आम्हाला स्वागत, आमचा स्वागत समारंभ केला, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी जास्त न बोलता मी इथंच आपले दोन सर्व समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.